दरम्यान या भूकंपामुळे थायलंडच्या बँकॉकमधलं आकर्षणाचं केंद्र असणारी एक इमारत अगदी काही अंतरानं जवळ आली आहे. हा भूकंप किती भयानक होता हे सांगण्यासाठी ही इमारत पुरेशी आहे. ही इमारत कोणती आहे आणि नेमकं काय घडलं पाहूया.
एकोणसाठ मजले, तीन टॉवर, एकोणचाळीसाव्या मजल्यावर स्काय ब्रिज. बँकॉकच्या प्रेक्षणीय स्थळांपैकी एक इमारत हीच पार्क ओरिजिन थॉंगलर इमारत बँकॉकमध्ये आलेल्या भूकंपानंतर मात्र विध्वंसाचं केंद्र बनली. एकोणसाठाव्या मजल्यावर असणाऱ्या टेरेसवर एक स्विमिंग पूल होता. या स्विमिंग पूलमधलं पाणी भूकंपानंतर खाली रस्त्यावर कोसळत होतं. इमारतीच्या चारही बाजूंनी भूकंपानंतर काय अवस्था झाली याची दृश्य आता समोर येऊ लागली. आभाळ फाटावं अशा पद्धतीनं पाण्याचे लोट इमारतीच्या टेरेसवरून पडत होते. इमारतीची लिफ्ट आणि आत असलेले जिनेस या सगळ्यांना तडे गेले. यात एकोणचाळीसाव्या मजल्यावर एक स्काय ब्रिज होता, जो टॉवर बी आणि टॉवर सी ला जोडण्याचं काम करत होता. भूकंप इतका भीषण होता की हा स्काय ब्रिज अक्षरशः उखडला गेला. बँकॉकची ओळख ही उंच इमारतींसाठी देखील आहे. पार्क ओरिजिन थॉंगलर सारख्या अनेक इमारतींना या भूकंपाचा फटका बसला. याच इमारतीच्या टॉवर बी आणि टॉवर सी मधील अंतरही काही फुटांनी कमी झालं. पत्त्यांच्या इमारतीसारखी ती हवेत झुलत होती. बँकॉकमधील थॉंगलर शहराच्या मध्यवर्ती भागात ही इमारत आहे. एका क्षणाला ही इमारत खाली कोसळू शकते असं चित्र होतं. इतका हा भीषण भूकंप होता. शहरांच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या या अशा उंच इमारती, चकाचक काचेच्या इमारती म्हटलं की त्यांचं आकर्षण सगळ्यांनाच असतं. मात्र बँकॉकमध्ये आलेल्या भूकंपानं या गगनचुंबी इमारती किती धोकादायक ठरू शकतात हे समोर आलंय. N D T V Marathi.